कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
मला माहित होतं तुम्ही नक्की परत याल.
अ, नेहा,
अ, मी ते अ, जरा
हे रामभाऊ, तुम्हाला माहिती आहे ना की सीताईनी नेहासाठी लग्नाची मागणी केली होती आणि नेहानी नकार दिला होता.
हो, पण मग
पण आता तिचं मत बदललंय.
काय? ने नेहा ऐक ना, हे काय आहे सगळं?
अरे पण आशू, तिचंही मत असू शकतं ना?
नाही बरोबर आहे, असूच शकतं आणि होतं. तिला नकार द्यायचा होता, तिने दिला होता काल मला नकार. हे बघ, हे सगळं खरं आहे.
हो, मी निर्णय घेतला आणि अ, मी तयार आहे हे लग्न करायला.
सुजाता, हेच शब्द ऐकायचे होते मला ग.
नेहा ऐक ना, आपलं व्यवस्थित बोलणं झालं होतं की नाही? म्हणजे तू नकार दिला होता साफ आणि मीही नकार दिला होता याच गोष्टीला.
मग एवढं काय झालं आज एकदम?
अरे पण तिचंही मत असू शकतं ना? ए, एक मिनिट एक मिनिट थांब. उर्मिला, सगळ्यांचं तोंड गोड करायला आण बरं काहीतरी. उर्मिला जाते ना?
ऐक ना, विचार करून बोलतेस ना तू?
हो अरे अशोक, मी मी हा निर्णय घेतलाय तो विचार करूनच घेतलाय.
वाव, मला इतका आनंद झाला ना आई. भाऊ, तुम्ही खुश नाही आहात का? हे लग्न मान्य आहे ना तुम्हाला?
सुजाता, आपल्या मुलांचं भलं व्हावं असं कोणाला नाही वाटणार.
नेहा, मला एवढं म्हणायचंय की तुझा हा निर्णय तुझं आणि आशुचं आयुष्य एका वेगळ्या वळणावर घेऊन जाणार आहे. तेव्हा हा निर्णय इतक्या घाईघाईत घेणं बरोबर आहे का? आणि या घरची सून अजूनही shiva आहे आणि माझ्यासाठी तीच या घरची सून आहे.
भाऊ बरोबर म्हणतात.
सीता, हे हे काय आहे?
सुजाता, मला खात्री आहे नेहा तिची जागा नक्की निर्माण करेल, या घरातही आणि घरातल्या माणसांच्या मनातही. अगं जे चाललंय ना ते खूप चांगलं चाललंय, तू काळजी नको करूस. आणि अशा गोष्टींना थोडा वेळ लागतो, तो द्यायला हवा आणि हळूहळू सगळे मान्यता देतील. आणि इथून पुढे मला त्या मुलीचं नाव सुद्धा नकोय घरात. देसाईंची एकच सून असणार आहे आणि ती म्हणजे नेहा.
काय? नेहा ऐक ना, ऐक प्लीज, मला एक गोष्ट सांग. काल तू या लग्नाला स्पष्ट नकार दिला होतास, हा, आणि आज एकदम तुझं ड्रास्टिकली मत का बदललं? काय झालं एक्झॅक्टली?
shiva ग, तू तू हसतीयस काय? तुला काहीच वाटत नाहीये का? आणि प्लीज आता हे मस्करी वगैरे बंद कर. मी खूप आशेने आली आहे तुझ्याकडे आणि मला माहिती आहे तुझं खूप प्रेम आहे आशूवर, मी पाहिलंय ते.
आता तर यांचं लग्न होईलच असं वाटतंय.
shiva, काय यार, तू काहीतरी भारी सोल्युशन देशील मला म्हणून मी तुझ्याकडे आली आणि तू तर काहीच बोलत नाहीयेस.
हा नेहा, तुझा प्रेमावर विश्वास आहे?
नाही म्हणजे मी कधी एक्सपिरियन्स नाही केलंय ते.
मी केलाय. माझा आशूवर मनापासून खूप प्रेम आहे आणि प्रेम ही अशी गोष्ट आहे ना जी आपल्याला आपली ओळख करून देते, जी आशूने मला करून दिली. भाई मी स्वतःवर प्रेम करायला लागले. प्रेम अशी गोष्ट आहे ना जी जी आपल्यातनं बदल घडवून आणते. हा पण आपलेपणा तसाच ठेवू ना, तो बदल ना आशूमुळे घडून आला. नेहा, प्रेम ना ठरवून होत नाही, ते होतं. आणि जेव्हा ते होतं ना ते आयुष्यभर भरोश्यावर चालतं आणि आपण ना त्या प्रेमामुळे जगतो, त्या प्रेमासाठी जगतो.
बापरे, खरंच असं असतं प्रेम?
भाई यापेक्षा खूप सॉलिड असतं. तुला एक सांगू का?
हा, मला माहितीये तुला मला काय सांगायचंय. मी लग्नाला हो म्हणू नये, मी नकार द्यावा.
नाही, तू लग्नाला होकार दे.
काय shiva, अगं काही काय बोलतेस तू? हे आशूच्या नावाचं मंगळसूत्र तू घातलंयस आणि तू मला होकार दे म्हणतेस?
ह्याच्या जीवावर तर बोलतेय मी.
नाहीये shiva, मला अजिबात जमणार नाही. ह्याने प्रॉब्लेम्स अजून क्रिएट होतील.
अगं नाही होणार प्रॉब्लेम.
सॉरी shiva, मला नाही जमणार.
हे बघ नेहा, आपल्याकडे हा एकच ऑप्शन आहे.
म्हणजे?
नेहा, आशू ना खूप साधा आहे ग. तू त्याला होकार दिल्यावर त्याचा फायदा पण आहे आणि तोटा पण. आणि आणि कसं ना, मी आतापर्यंत आशूला खूप सांभाळून घेतलं, यापुढे नाही घेणार.
नाही नाही म्हणजे तू सोडणार आहेस त्याला?
तोच मला कधी सोडणार नाही, कधीच नाही.
अगं मग हे काय सगळं?
अगं त्याला माझ्या प्रेमाची जाणीव होण्यासाठी तू त्याला होकार देणं गरजेचं आहे. कसं असतं नेहा, जोपर्यंत आपल्याकडे एखादी गोष्ट असते ना, म्हणजे ती आपल्या हक्काची असते, मग ती बायको का असे ना, तिला आपण गृहीत धरतो. आणि आशूने पण तेच केलंय. आता जेव्हा तुमच्या लग्नाची गडबड सुरू होईल, तयारी सुरू होईल, तेव्हा त्याला आमच्या प्रेमाची, आमच्या मैत्रीची जाणीव होणार आणि तो स्वतः येऊन आपल्या प्रेमाची कबुली देईल.
पण मला हे खूप रिस्की वाटतंय. तुला माहितीये, मी जर होकार दिला तर सगळं लगेच सुरू होईल, वेळच नाही मिळणार.
ते तर असंही सुरू होणारच आहे. मी सीताईला खूप चांगलं ओळखते. तू जर त्याला होकार दिलास ना तर आशूला निदान जाणवेल तरी.
एवढा विश्वास आहे तुला?
माझ्याकडे फक्त प्रेमच आहे अगं, त्यामुळे त्याच्यावर खूप विश्वास आहे मला. आणि ना माझे पप्पा मला सांगायचे की खरं जे असतं ना ते एक ना एक दिवस समोर येतच, ते लपून राहू शकत नाही. त्यामुळे हे सगळं आशू समोर येणार आणि तो माझ्या समोर येऊन प्रेमाची कबुली देणार.
पण shiva अगं,
हे बघ, आता आपल्याकडे एकच ऑप्शन आहे, फक्त त्यासाठी मला आशूची नाही तुझी मदत पाहिजे.
ठीक आहे shiva, मी तयार आहे तुझ्यासाठी ही रिस्क घ्यायला. हा पण हे लग्न नको व्हायला, कारण मला तुला आणि आशूला परत एकत्र बघायचंय आणि तुझ्या गळ्यातलं हे मंगळसूत्र मला मला कायम बघायचंय तुझ्या गळ्यात.
हा पण बाई, यावेळेस ही shiva आपला स्वाभिमान नाही सोडणार. आशूच आपल्याकडे येणार आणि आपल्या प्रेमाची कबुली देणार, तेही अख्ख्या जगासमोर.
पण हे नक्की वर्क होईल ना?
भाई सवालच नाही, सौ टक्का. तू फक्त होकार दे. हा.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.